नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. पुणे बिझनेस व्हिडिओजमध्ये आज आपण काही बिझनेसचे व्हिडिओज नेहमीच या चॅनलमध्ये आणत असतो आणि आज आपण पाहतोय की इकडे एक वेगळा व्हिडिओ मी आणलेला आहे तुमच्यासमोर, कारण सध्या पुणे बालगंधर्वमध्ये एक एक्झिबिशन भरलेलं आहे, ज्या एक्झिबिशनमध्ये वेगवेगळ्या गिफ्ट्स, वेगवेगळ्या आर्टिकल्स, वेगवेगळ्या गोष्टींचं छान एक्झिबिशन आहे. तर तुम्ही बघू शकता इथे माझ्याकडे इकडे काय आहे. तर मी यांचे जे सर्वे सर्व आहेत त्या उज्ज्वला पोळ मॅडम यांच्याशी बोलणार आहे की मॅडम हे काय आहे आणि कशाबद्दल आहे, याचं कुठे एक्झिबिशन आहे, त्याच्याबद्दल डिटेल माहिती द्या तुम्ही.
माझा Divya Jyoti Udyog नावाचा उद्योग आहे आणि त्यामध्ये सर्व हँडमेड वस्तू आहेत केलेल्या.
हो सर. थांबा, मी करतो.
माझ्याकडे बचत गटातल्या बायका काम करतात आणि ह्या अशा पद्धतीचे दिवे दिवाळीसाठी आहेत. त्या काचेची बाटली आहे, याच्यामध्ये तेल भरलं की आपला दिवा छान लागतो आणि बाटली धुवून ठेवली की तो पुढच्या वर्षी पण आपल्याला वापरता येतो. हे अशा पद्धतीनं दिवे पेटले की छान दिसतात. माझ्याकडे ह्या माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे वातींचं. ह्या वातींना अजिबात काजळी धरत नाही आणि तेल अतिशय कमी लागतं ह्या वातींसाठी. तसंच माझ्याकडे इतर हँडमेड वस्तू पण आहेत. ह्याच्यामध्ये स्टोरेज बॉक्सेस आहेत, हे पण हँडमेड आहेत. प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, हे मटके किंवा अशा पद्धतीचे स्टोरेज बॉक्सेस हे जे वर्तमानपत्रापासून बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने विविध गोष्टी माझ्याकडे असतात आणि दरवेळेस नाविन्यपूर्ण गोष्टी माझ्याकडे असतात. आणि ही तोरणं जी आहेत ती पण माझी प्रसिद्ध आहेत सगळीकडे, जी फक्त माझ्याकडे असतात, दुसरीकडे नसतात.
मॅडम, याची साधारण काय प्राइस असते, सगळ्यांना परवडणारा आहे का?
नक्कीच नक्कीच, कारण हे दिवे माझे आहेत, हे 100 रुपये जोडीप्रमाणे मी विकते. होलसेल रेट आणखीन कमी करते कुणी जास्ती घेतलं तर. आणि प्रत्येकाला किती कष्ट पडतात आणि किती मटेरियल वापरलं जातं त्यानुसार रेट ठरतो प्रत्येक. माझे डबे आहेत ते 300 रुपयाला, हे जे आहेत ते 400 रुपयाला असतात. वाती ज्या आहेत त्या माझ्या 30 रुपयाला 100 वाती असतात, ज्या 2 वर्ष.
बरं मॅडम, तुमच्याकडे हे gifts articles दिसतात, खूप छान gifts articles आहेत. हे जर आम्हाला विकायचे झाले, आम्हाला जर गिफ्ट द्यायचे झाले तर हे मला होलसेलमध्ये मिळतील का, किंवा जास्तीत जास्त किती मिळू शकतं, किती मिळू शकेल?
तुम्ही किती माझ्याकडे 4-5 हजार मागितले तरी मी देऊ शकते.
अच्छा, एवढी क्वांटिटी आहे तुमच्याकडे.
एवढी क्वांटिटी आहे माझ्याकडे. आणि होलसेल रेट जसं आपण ठरवू त्याप्रमाणे मी ठरवून देते.
बरं, आता हे एक्झिबिशन कुठे चालू आहे आणि हे आम्हाला पाहायचं झालं तर कुठे बघता येईल?
हे मध्ये चालू आहे आणि हे 7 तारखेच्या रात्रीपर्यंत हे चालू असणार आहे, 8 तारखेपर्यंत, 8 वाजेपर्यंत.
बरं, आमचा हा व्हिडिओ बघून जर कुणी आलं तुमच्याकडे तर तुम्ही त्यांना काही डिस्काउंट देणार का?
<laughs> तर बघितलं मित्रांनो, आमचा एक स्पेशल मी तुम्हाला सांगतो की जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल, हा व्हिडिओ बघून जर तुम्ही मॅडमला सांगितलं की मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि या खास खरेदीसाठी आलो, तर तुम्हाला इथे 100% डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे प्लीज माझं नाव सांगा, माझं नाव जितेंद्र वायकर, पुणे बिझनेस व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. असेच बिझनेसचे व्हिडिओ नेहमीच आपली या चॅनलमध्ये आपल्यासमोर आणत असतो. Till then signing off. पुढच्या वेळेस काहीतरी नवीन घेऊन भेटूया. Bye.
Thank you sir.